सांगलीत मशाल नाही तर फक्त विशाल. 100 खोके सांगलीचा कार्यक्रम ओके. समाजमाध्यमावर कार्टून आणि मेसेज व्हायरल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगली लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. एकीकडे दिल्लीत वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची मागणी करण्यात येत आहे, तर दुसरीकडे टीका टिप्पणी सुरू झाली आहे. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी महाविकास आघाडीच्या सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी एकत्रित काम करण्याचं आवाहन केलं आहे. मात्र दुसरीकडे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेने आघाडीचा धर्म पाळावा, सांगलीच्या जागेबाबत फेरविचार करावा अशी प्रतिक्रिया दिली आहे. समाजमाध्यमावर मात्र काँग्रेसचे समर्थक आक्रमकपणे आपली भूमिका मांडत आहेत. प्रसिद्ध व्यंगचित्रकार रोहित कबाडे यांनी सांगलीत मशाल नाही तर फक्त विशाल या टॅगलाईनखाली व्यंगचित्र रेखाटलं आहे. फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअपवर रोहित कबाडे यांचं व्यंगचित्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर दुसरीकडे समाजमाध्यमांच्यावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्याकडून 100 खोके सांगलीचा कार्यक्रम ओके असा मेसेज मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे.
सर्वजण मिळून महाविकास आघाडी म्हणून एकत्र काम करूया. आज मी उद्धव साहेबांच्या सभेपूर्वीही जाहीर केलेलं होतं की जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, आदरणीय विशालदादा जरी असतील तर त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहीन. महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार असेल तो त्याच्या पाठीशी आपण ताकदीनिशी सर्वजण उभा राहू आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यास प्रयत्न करू आपण.
उद्धवजींच्या शिवसेनेने यादी जाहीर केलेली आहे. खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधला सुद्धा धारावी जे काही ते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे. त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत. यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे, तो आघाडी धर्म असतो आणि तो सर्वांनीच पाळला पाहिजे. त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही. आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे. एवढंच नाही तर भिवंडीच्या जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे त्या बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल.